थाळनेर पोलीस स्टेशनचे चार पोलीस कर्मचारी यांना दोन लाखाची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आले. शिरपूर तालुक्यातील महादेव दोंदवाडा व नागेश्वरपाडा येथील तक्रारदार हे रहिवासी असून त्यांच्या वडिलांविरुद्ध दिनांक अठरा दहा दोन हजार तेवीस रोजी थाळनेर पोलीस स्टेशन येथे अंमली पदार्थ विरोधी अधिनियमान्वये गुन्हा दाखल आहे. थाळनेर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार भूषण रामोळे, पोलीस कॉन्स्टेबल धनराज मालचे, किरण सोनवणे व मुकेश पावरा यांनी तक्रारदार यांच्या वडिलांना गुन्ह्यात अटक न करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे तीन लाख रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रारदार यांनी दिनांक आठ एक दोन हजार सव्वीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे येथे तक्रार दिली होती. दिनांक आठ एक दोन हजार सव्वीस रोजी तडजोडीअंती दोन लाख रुपये पोलीस हवालदार भूषण रामोळे, धनराज मालचे, किरण सोनवणे व मुकेश पावरा यांनी लाचेची मागणी केल्याचे पडताळणी अंती निष्पन्न झाल्याने दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी करवंद नाका येथे मुकेश पावरा यांनी लाचेची रक्कम स्वीकारली असता त्यास रंगेहात पकडण्यात आले असून शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल, यशवंत बोरसे, राजन कदम, मुकेश आहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, सागर शिर्क, प्रितेश चौधरी, रेश्मा परदेशी, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांच्या पथकाने केली असून पुढील तपास पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके करीत आहे.